तर आज मम्मीनी घी बनवला आणि हे घी बाहेरून आणलेलं आहे आणि हे घी मम्मीनी आज सकाळीच बनवलं आहे.
तर रात्री दूध तापून ठेवलं होतं फ्रीजमध्ये. दूध तापून ठेवलं ना फ्रीजमध्ये, अशी जाड साई येते बरं का वरती. मग ती साई ना फक्त साईज घ्यायची, अशी डब्यात ठेवायची काढून. सांडवलं का काम वाढवलं. एवढी घाई काही कुठं जायचंच काय. तर अशी साई काढून ठेवायची, फक्त साईची, त्याच्यात दही वगैरे काही नाही. आणि ज्या दिवशी आपल्याला हे करायचे ना, तूप बनवायचे ना, त्याच्या आदल्या दिवशी याच्यात थोडंसं दही टाकायचं, म्हणजे कसं ताक कामाला येतं. ही बघा दहा बारा दिवसाची साई आहे. आता त्याला आहे ना मी दही टाकलं होतं रात्री त्याच्यात, मग ताक वगैरे बनवून घेतलेले आहे आणि तूप तुपवर काढले. याला दोन तीन वेळा दोन तीन वेळा धुतलंय पण. आता आपल्याला याचं बनवायचे तूप. मग आता बारीक गॅसवर ठेवायचं. बघू आता याचं किती तूप बनतंय आपण, आहे की नाही. आणि हा डबा ठेवते फ्रीजमध्ये, मग याची चार पाच दिवसांनी परत तूप बनवायचं. याला जरा काढायला लेट झालं, पाच सहा दिवसात काढीत असतो आपण, पण काय तुम्ही आल्यामुळं जरा लेट झालं, बिझी राहिले जास्त ना, आहे की नाही.
हम्म.
तर बघू आता त्याचं तूप तो का कसा गोळा हे व्हायला लागलाय. काय म्हणतात तुमचं काय मत आहे याच्यावर?
बरंच मग तूप निघेल नाही का?
याच्या अगोदर दोन तीन वेळा बनवलेले आहे. साई साई काढलेली
अच्छा, साई साईचंच काढलं तुम्ही अर्धा.
बाजूला सारखा तुम्ही. तर लोणी आता पूर्ण वितळलेले आहे बघा, तुपाला थोडी थोडी उकळी येते आता. तर अशी उकळी आलेली बरं का, हळूहळू उकळी येऊन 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 मग तूप बनन शेवटी. तर तूप आपलं आता बनत आले बरं का.
तुपाचा वास येतोय का हो? लागला यायला. तर तूप बनत आलेलं आहे बघा, मस्त तूप बनलेलं आहे. अजून लय तर एक पाच ते सहा मिनटं ठेवायचं. उकळायला आहे ना थोडा टाईम लागतो, पण आपल्याला ओरिजिनल तूप मिळतं आहे की नाही हो?
हो.
हो. तर तूप बघा असं बनलेलं आहे आता. वाव, भारी तूप बनलं.
काय करते
तर हा जो डब्बा आहे ना, हा डब्बा फुल होता बरं का साईचा. त्यावेळेला मी काही व्हिडिओ नाही काढला, पण हा डब्बा फुल होता साईचा आणि त्याचं एवढं तूप बनलेलं आहे. तर आता तूप झालेलं आहे, गॅस बंद करते आणि याला आहे ना आता थंड व्हायला ठेवते आणि नंतर मग आपण गाळून घेऊ त्याला. आता थंड झालेलं आहे बघा. इथं बरणी मस्त धुवून सुकून घेतलेली आहे. आता याच्यात घेते तूप ओतून. असं वस्तू जाईन ना.
बस करता, बस कर.
ते तर असं गाळून घ्यायचं बघा.
अर्धा किलो भरला असेल.
डबा कितीचा आहे?
अर्धा किलोच आहे ना?
अर्धा किलोचा आहे, एक किलोचा आहे.
अर्धा किलोचा.
तर याला आहे ना परत एकदा थोडंसं गरम करते, कारण तूप थोडंसं हे झालं होतं, थिजलं होतं. इथं थोडं तूप सांडलं. पातेल्यात केलं असतं पण कसं आहे, पातेलं पातळ आहे ना, खूप जळतं. आणि कडे तर कढई जाड आहे ना, त्याच्यामुळं मग कढईत ठेवलं होतं. पातेल्यात जर केलं असतं तर सांडलं नसतं असं. चला आता आपण वजन बघू किती भरतंय तूप.
आठशे चार.
पण झालं असतं ना.
मग एक किलोचा मी तेच म्हणते तुला, एक किलो तर तू म्हणतो नाही. तर बघू शकता बघा आपलं घरचं एकदम भेसळ नाही काय नाही, मस्तपैकी तू तूप निघलेलं आहे, आहे नाही?
हम्म.
आता काय टेन्शन नाही, एक दीड महिना दूध तर दूध पण होतंय.
एक महिनाभर.
आमच्या रोशनला एवढी घाई असते ना, तर बघा आता महिन्याचं बरोबर तूप निघले. महिना काही मी म्हणते जास्त जाईल. तर चला झाकण लावून मस्त ठेवून देते.